ठाकरेंनी आता फुकट्यांना बाहेर ठेवावे, दूर ठेवावे. शिवसेना विभागल्यानंतर ठाकरेंचा करिश्मा कमी होईल व शिवसेना संपुष्टात येईल अशी स्वप्ने अनेकांना गल्ली ते दिल्ली पडत होती. परंतु राजकारणात असे काहीच घडले नाही. लोकसभेला ठाकरेंचे एकवीस खासदार येणारच होते आणि विधानसभेला नव्वदच्या आसपास आमदार ठाकरेंचे बिनधास्तपणे आले असते. परंतु निवडणूक आयोगाच्या हसवाफसवीने हा सर्व खेळ खंडोबा केला. तरी असो, ज्यांना कोणी उमेदवारी देत नव्हते त्यांना ठाकरे जवळ करत होते. कार्य काही नसताना ठाकरेंकडून निवडणूक जिंकण्याची स्वप्ने पाहत होते. ठाकरेंकडे सत्ता आली नाही म्हणून पुन्हा उलट्या बॉम्बा ठोकल्या. सांगलीचे चंद्रहार पाटील, महाडच्या स्नेहलता जगताप, खाली कोकणातले सिंधुदुर्गचे सावंतवाडीचे ते राजन तेली झाले, चिपळूणचे संजय कदम झाले, संभाजीनगरचे राजू शिंदे, मालेगावचे हिरे, जळगावमधील उन्मेष पाटील आणि करण पवार हे आता कुठे आहेत? यांना तर ठाकरेंकडे येऊन स्वप्ने पडत होते आपण आमदार, खासदार, मंत्री, संत्री होऊ. परंतु निवडून त्यांचं कार्य काही नसताना मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली आणि ते आता उलट्या पावली निघाले आहेत. पुन्हा शिवसेना संपविण्याचा अफजलखानी विडा, सगळ्या सेना संपविण्याचा अफजलखानी विडा उचलत आहेत. तरी असो, या मंडळींना त्यांची पार्टी उमेदवारी देऊ शकली नाही, कारण निवडून येण्याची यांची खात्रीच नव्हती. ठाकरेंनी उमेदवारी दिली, यांचे कार्य महान असल्याने लोकांनी दखल घेतली नाही. ठाकरेंनी अशा फुकट्यांना शिवसैनिकांच्या डोक्यावरती बोजा म्हणून ओझे वाहू नये, कारण हे कधी पलटी मारतील सांगता येत नाही. आता हे सर्व सेना संपवायला निघाले आहेत, पण लोक सुज्ञ आहेत. यांच्या अनेक पिढ्या शिवसेना व ठाकरेंबरोबर लढण्यात वाया गेल्या. पुढे ठाकरेंबरोबरच पंगा घ्यायचा असेल तर महाग पडू शकतो, कारण ठाकरेंना हे नवीन नाही. ठाकरे या खेळातील माहीर आहेत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.